दिदा.
मला काय बोल नको बरं का.
दिदू बाळा, का करतं बाळ माझं?
करू दे काय तू.
रागाला जायचं नसतं आपली माई काय म्हणल्यावर पिल्या. ती कलरचं पाणी आहे, चहावानीच वाटायला लागलंय कपात मला. हा.
चहा असतो बाई.
अगं वाटतंय तसं चहा सारखंच. मी म्हणते चहा पेत पेत चित्र काढते का काय? तर <laughs> माझ्यावर रागाला गेली बरं का जरा तिनं. का तर ती गोदडी घ्यायला लागली होती छोटू डॉनची. इथं गोदडी आहे ना, धुवून ठेवलेली आहे गोदडी, अशी बारकी वाकळ शिवलेली आणि ती इथं धुवून ठेवली बरं का तिच्या मम्मीनं. तिला म्हणलं ती घेऊ नको बाळा, ती घाण झाल्यावर कोण धुवायचं पुन्हा. तर माझ्यावर रागाला गेली ती, मला घेऊ दिली नाही छोटू डॉनची वाकळ म्हणून. बारकूस आहे ती, म्हणलं राहू दे, तिची तिनं घेऊन जाईल, दुसरं काय तर घे, किती पण आहे ते आपल्या घरात अशी. तर म्हणलं हो भैयाचा टी शर्ट आहे घे त्याच्यावर आणि काढ म्हणलं चित्र मस्तपैकी. तर आज रागाला जाते ती गायवर देतो बाळा.
तुला माझ्यापेक्षा जास्त नातेतच आहे लेकीपेक्षा.
तसं नसतं बाळा, नाती पण आपल्या, तू पण तर आपली असती, माझी सगळीच माझी आहे ती. रागाला जायचं नसतं. तुमच्यावर जीव तेवढाच त्यांच्यावर पण लावायला लागतो, तर ती आजी म्हणून ओळखते ती. तर अशी मंडळी बघा चालू आहे आमच्या दिदू बाळाची तयारी. तुम्हाला म्हणलंयच मी रूमसाठी तिनं सजावटला चालू केलंय. तर अगोदर एक चित्र काढलेलं आहे, आणखीन किती आहे ती दिदू बाळा त्याच्यात तसली गती चौकनी मागवलेली, तो काय म्हणतात त्याला?
लय.
काय म्हणतात त्याला?
कॅनव्हास.
कॅनेवडस आहे कॅने.
येत नाही तर म्हण नको की मग.
असं तर मला तू शिकवते तू बाळा गोड बोलून, आता रागाला गेली म्हणून मला तशी करते का? कॅनेवर्ड्स.
म्हण नको जाईल तर.
बघा मंडळी, माझ्यावर रागाला गेले आमचं दिदू बाळा. मी काढलाय व्हिडिओ आणि हो काही कपात चहा घेऊन बसले. <laughs> चहा नाही बघा, ती कलरचं पाणी आहे. तर आमच्या दिदू बाळाची अशी चालली बघा तयारी. आणि पूर्ण रूम झाल्यावर पण मी तुम्हाला असंच आमच्या दिदू बाळाचं गोड कौतुक सांगणार आहे. तर बघत राहा व्हिडिओ आमचा दिदू बाळाचा. तर चला आवरूया काम पटापटा.